न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या वकिलाचे शिक्षण घेणाऱ्या युवकाचा मृतदेह अखेर छत्रपती संभाजीनगरकडे रवाना करण्यात आलाय. आज त्याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्यानंतर मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणला होता. इथून नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण होणार होती, पण आंबेडकरी नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर प्रशासनाने आता सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह छत्रपती संभाजीनगरकडे पाठवला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागाच्या देखरेखीखाली होणार आहे. मृतदेह घेण्यापूर्वी जिल्हा रुग्णालयात जमलेल्या आंबेडकरी जनतेनं सोमनाथ सूर्यवंशी याला श्रद्धांजली वाहिली आहे. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा अशी ही घोषणाबाजी करण्यात आली आहे. Tejwarta news network, Parbhani.
बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलन झालं, या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी हे शहीद झालेले आहेत आणि त्यांना पी एम करण्यासाठी औरंगाबाद येथे नेण्यात येत आहे. तत्पूर्वी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना एक दोन मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करावी. सावधान.
सर, पोलीस प्रशासन बी धनाजी सर, सर पोलीस प्रशासन बी.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा.
सर, आज जो मृत्यू झालेला होता त्यांचं नेमकं शवविच्छेदन कुठं करण्यात येणार आहे आणि आता कुठं पाठवण्यात आले त्यांना?
अ, सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसम पी सी नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे एम सी आरमध्ये होता. त्याला काल एम सी आरमध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याचं हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे. तर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांची मागणी होती की याचं शवविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं अशी त्यांची ठाम मागणी होती. या सर्वांनी मला शंभर कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून, त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचा शवविच्छेदनासाठी पर्व छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेला आहे. त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद येथे रवाना झालेली आहे.
नेमकं काय वाटतंय सर, कारण यामागे मृत्यू कशामुळे झालेला आहे?
प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबाबत डिस्कस केलं, जेलरशी देखील चर्चा केली. तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे, मात्र याचं परिपूर्ण निदान हे पी एम नंतरच होऊ शकेल. प्राथमिक माहिती कारण इथे ब्रॉड डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन तसं दिसत आहे.
नेमकं एम सी आर कधी झाला होता त्यांचा?
एम सी आर काल दुपारी झाला होता आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन the way मृत्यू झाल्याचं समजत आहे.
सकाळी कारागृहात किती वाजता कळाले त्याचा मृत्यू झाला म्हणून?
साधारण एक पाच साडेपाचच्या आसपास, आता जेलरनी मला जे सांगितलं एक साडेपाचच्या आसपास समजलं असं ते सांगत आहे.
शहरामध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काय आवाहन कराल शहरवासियांना?
PARBHANI शहरातल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे, नम्र आवाहन आहे की आता आपण आरोपीला अटक केलं आहे, गुन्हा दाखल झाला आहे, युवान ज्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे. तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो.
सर, काही ठिकाणी पोलिसांकडून मारहाण केल्याचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्या दृष्टीनं ह्युमन राईट्सकडेही तक्रार झालेली एक महिला आहे, तर नेमकं काय त्यामागचं सत्य आहे? ते या सर्व जे काही हिंसा झाली त्यामध्ये समाविष्ट होत्या या नव्हत्या?
तो तपासाचा भाग आहे, तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर S C S T commission पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे, त्यांच्यासमोर देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल. तपासांतीच आपल्याला अंतिम भाष्य त्यावरती करता येईल.
Thank you.
धन्यवाद.